नांदेडच्या उमरी पोलीस ठाण्यामध्ये एक व्यक्ती येते तक्रार देण्यासाठी नाही तर केलेला गुन्हा कबूल करण्यासाठी. आणि साधासुद्धा गुन्हा नाही तर दुहेरी हत्याकांड, दोन मर्डर आणि आरोपी स्वतः कबुलीसाठी येतो हे पाहून पोलीसही दोन मिनिटं चक्रावले. त्याच्या म्हणण्यानुसार त्यानं दोघांची हत्या करून त्यांचे हातपाय बांधून विहिरीत ढकललं आणि हत्या केलेल्या दोघांपैकी एक त्याची स्वतःची मुलगी. हे ऐकून पोलीसही चक्रावले. ऑनर किलिंगच्या घटनेनं नांदेड जिल्हा सध्या पुरता हादरलाय. नेमकं काय घडलंय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील बोरजुनी येथील संजीवनी कमळे या तरुणीचा वर्षभरापूर्वीच गोळेगाव येथील एका तरुणासोबत विवाह झाला होता. पण संजीवनीचं बोरजुनी गावातीलच लखन बालाजी भंडारे या तरुणासोबत प्रेमसंबंध होते. हे प्रेमसंबंध लग्नानंतरही कायम होते. याबाबत तरुणीच्या वडिलांनी लखन भंडारे याला वारंवार हे संबंध थांबवण्यापासून समजावून सांगितलं होतं. पण तरीही तरुणीचा प्रियकर लखन हा सोमवारी तिच्या सासरी गोळेगाव येथे तिला भेटायला आला होता. तरुणीनं सुद्धा त्याला फोन केला होता. पण अशात मुलीच्या सासरकडच्यांनी त्या दोघांना एका घरामध्ये आक्षेपार्ह अवस्थेमध्ये पकडलं. तरुणीच्या सासरच्या मंडळींनी त्या दोघांना रंगेहात पकडलं. त्यावेळी तरुणीला मारहाण केल्याचं हे बोललं जातं. तिथेच या दोघांना बांधून ठेवलं गेलं. त्यानंतर सासरच्या मंडळींनी हा सर्व प्रकार तरुणीच्या माहेरच्यांना कळवला. घटनेची माहिती मिळताच संजीवनीचे वडील मारुती सुरणे आपल्या भावासोबत आणि आणखीन एका व्यक्तीला सोबत घेऊन गोळेगावला पोहोचले. सासरच्या मंडळींनी घडलेला प्रकार संजीवनीच्या वडिलांना सांगितला आणि आपली मुलगी घेऊन जा असं सांगितलं. यानंतर वडिलांनी मुलीला मारहाण केली आणि तिच्या प्रियकराला सुद्धा बेदम मारलं. त्या मुलाच्या घरच्यांना सुद्धा फोन केला. सुरणे आणि इतर नातेवाईकांनी तरुणी आणि तिच्या प्रियकराला गावाकडे घेऊन जात असल्याचं सांगून गोळेगावहून निघाले. करकाळा मार्गे ते पायीच बोरजुनीला जात होते. इकडे त्या लखनचे वडील म्हणजेच बालाजी भंडारे मुलाला घ्यायला आणि प्रकरण शांत करण्यासाठी गोळेगावला पोहोचले. पण मुलीचे वडील त्या दोघांना घेऊन आधीच निघाले असं त्यांना कळालं आणि ते शेताच्या मार्गाने गेल्याचं समजताच भंडारे देखील त्या मार्गाने निघाले. इकडे मुलीच्या कारनाम्यामुळे वडील आणि त्यांचे नातेवाईक प्रचंड रागामध्ये होते. वाटेतही त्या दोघांना मारहाण सुरूच होती. अशात संताप आल्यानं तरुणीच्या वडिलांनी आणि इतर नातेवाईकांनी दोघांनाही करकाळा शिवारात एका विहिरीमध्ये फेकून दिलं. दोघांचेही हातपाय बांधले आणि विहिरीमध्ये ढकलून दिलं, जेणेकरून विहिरीबाहेर त्यांना पळता येणार नाही. त्यानंतर वडिलांनी स्वतः पोलीस ठाणं गाठलं आणि पोलिसांना ही माहिती दिली. इकडे मुलाचे वडील देखील प्रकरण मिटवण्याच्या हेतूनं निघाले होते, पण वाटेतच त्यांना हा सगळा प्रकार समजला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी दोघांचा शोध घेतला. रात्री उशिरापर्यंत हे मदतकार्य सुरू होतं. सुरुवातीला संजीवनीचा मृतदेह मिळाला, मात्र लखनचा मृतदेह काही सापडत नव्हता. मात्र रात्रीपर्यंत मदतकार्य चालल्यानंतर रात्री दोन वाजता मुलाचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी आता पोलिसांनी मुलीच्या वडील, आजोबा आणि काकांना ताब्यात घेतले. या घटनेनंतर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे.